आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
माजी आमदार रविकांत पाटील व सुधीर खरटमल यांनी घेतली अजित पवारांची भेट, भेटीमागे दडलंय काय? राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि सोलापूर शहरातील माजी आमदार रविकांत पाटील आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल यांनी पुणे सर्किट हाऊस येथे भेट घेऊन नवीन वर्षानिमित्त शुभेच्छा दिल्या. तसेच सोलापूर शहरातील विविध विकास कामांविषयी अजित पवार यांनी या दोघांशी प्रदीर्घ चर्चा केली. सोलापूर शहरातील लिंगायत भवन यांच्या निधी संदर्भात तसेच सोलापूर शहर पाण्याच्या दुहेरी लाईन, महात्मा बसवेश्वर स्मारक असे अनेक विषय सुधीर खरटमल आणि रविकांत पाटील यांनी अजित पवार यांच्यासमोर सविस्तर केली. त्यावर अजित पवार यांनी सांगितले, सुधीरजी, आपण सांगाल ते काम मार्गी लावून देतो. आपण सोलापूरचे ज्येष्ठ नेते आहात. आपल्या शहरातील खडानखडा माहिती आहे. आपल्याला पुढाकारातून सुचवलेल्या शहरातील विविध विकास कामांसंदर्भात तात्काळ मान्यता देण्यात येईल. आपल्याला चांगल्या वाईटाची जाण आहे. अजित पवार जे बोलतो ते करतोच हे आपण जाणता. त्यावर सुधीर खरटमल यांनी लिंगायत भवनसाठी आणि जो सत्तर लाखाचा निधी मंजूर केला त्यासाठी आपले धन्यवाद. त्याचे उद्घाटन माजी पालकमंत्री दत्तात्रय भरणे मामा यांच्या हस्ते करण्यात आले. त्यांनी एक कोटी अधिकचा निधी जिल्हा नियोजन मधून लिंगायत भवनसाठी मंजूर केला होता, परंतु मधील काळात सत्तांतर झाल्यानंतर तो निधी उपलब्ध होऊ शकला नाही. त्यामुळेच आपण अधिकचा निधी उपलब्ध करून द्यावा अशी विनंती केली. त्याला दादांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. मुंबईला परत भेटायला येण्याचं निमंत्रण दिलं. माजी आमदार रविकांत पाटील यांनी महात्मा बसवेश्वर स्मारकाच्या जमीन अधिग्रहण संदर्भात विषय उपस्थित केला. त्यावर अजित पवार यांनी महात्मा बसवेश्वर स्मारक तसेच सोलापूर शहरातील दुहेरी पाण्याची पाईपलाईन या संदर्भात लवकरच मंत्रालय स्तरावर बैठक घेऊ, त्याकरता रविकांत आणि सुधीर आपणास निमंत्रण असेल असं सांगत यावेळी हे सर्व प्रश्न मार्गी लावू असे आश्वासन दिले. याप्रसंगी प्रदेश प्रवक्ते उमेश पाटील, शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, प्रदेश सरचिटणीस लतीफ तांबोळी, अनिल उकरंडे आदी उपस्थित होते.